हॅलो मित्रांनो, H R S Travelers आपलं स्वागत आहे. आपण आहोत सोलापूर छत्रपती संभाजीनगर नॅशनल हायवे बावन्नवरती आणि सध्या आपण आहोत धाराशिव जिल्ह्यातील सरमकुंडी फाटा किंवा कुंथलगिरी फाटा याच्या जवळ. कुंथलगिरी फाटा हे दुधापासून बनवला जाणारा खवा यासाठी प्रसिद्ध आहे. नुकतंच या सरमकुंडी फाट्याला किंवा कुंथलगिरी फाट्याला आपण पार केलेला आहे आणि त्याच्या पुढे आलेलो आहोत. धाराशिव आणि बीड हा पठारी प्रदेश आहे आणि या ठिकाणी हवेचा वेग हा चांगला असतो आणि त्यामुळेच आपण या ठिकाणी ह्या हायवेवरून पाहू शकतो की या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विंडमिल्स ज्या आहेत किंवा पवनचक्क्या ज्या आहेत त्या उभारण्यात आलेल्या आपण पाहू शकतो. या परिसरामध्ये इकडं या साईडला दिसत आहेत. त्यासोबतच येथेही दोन विंडमिल दिसत आहेत. जवळपास बारा महिने या ठिकाणी हवेचा वेग हा विंडमिलपासून जी ऊर्जा निर्मिती केली जाते, विंडमिलपासून जी इलेक्ट्रिसिटी तयार केली जाते, ही तयार करण्यासाठी जो आवश्यक वाऱ्याचा वेग आहे तो या ठिकाणी आहे आणि म्हणूनच धाराशिव आणि बीड परिसरामध्ये विंडमिलचे भरपूर प्रमाणामध्ये पार्क्स आपल्याला पाहायला मिळतात. इथून समोर आपल्याला दिसतंय जवळपास सात ते आठ विंडमिल्स हे इथेही आहेत. या विंडमिलवरून बीड जिल्ह्यामध्ये भरपूर राजकारण सध्या राजकारण सुद्धा सुरू आहे. या ठिकाणी पहा, इथं विंडमिल्स दिसत आहेत.
विंडमिलपासून ऊर्जा निर्मिती म्हणजे जे ऊर्जेचे स्रोत आहेत, ज्याला इंग्रजीमध्ये ज्याचं वर्गीकरण केलेलं आहे कन्व्हेन्शनल एनर्जी सोर्सेस आणि नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी सोर्सेस, तर त्यापैकी नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी सोर्सेसमध्ये या वर्गात मोडला जाणारा हा प्रकार आहे, ज्याच्यामध्ये ऊर्जा निर्मिती करत असताना म्हणजे इलेक्ट्रिसिटी तयार करत असताना कुठल्याही प्रकारचं प्रदूषण हे होत नाही. थर्मल पॉवर प्लांटमध्ये हवेचं प्रदूषण होतं, तसंच जलप्रदूषण होतं, परंतु या प्रकारच्या ऊर्जा निर्मितीमध्ये कुठल्याही प्रकारचं प्रदूषण हे होत नाही. तसेच ऊर्जा निर्मितीचा जो खर्च आहे हा सुद्धा इतर ऊर्जा निर्मितीचे जे स्रोत आहेत त्याच्यापेक्षा खूप कमी आहे. म्हणूनच ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या विंडमिल्स उभारणं सध्या संपूर्ण भारत देशामध्ये सुरू आहे. आपण जर या हायवेवरून प्रवास करत असाल तर आपल्याला धाराशिवमध्ये सुद्धा, म्हणजे धाराशिवच्या पलीकडे तुळजापूर रस्त्यावरती सुद्धा आणि या ठिकाणी सुद्धा, इकडे सुद्धा विंडमिल्स ह्या भरपूर पाहायला मिळतात. आणि या विंडमिल्समुळं या रस्त्याच्या सौंदर्यामध्ये भरच पडलेली दिसते. या रस्त्यावरून प्रवास करताना विंडमिल्स आपल्याला अगदी जवळून पाहता येतात. या ठिकाणी विंडमिल्स उभारणीचं काम सुरू आहे आणि त्यासाठीचं जे लागणारे कॉलम आहेत, ब्लेड्स आहेत, यांचं गोडाऊन या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. इथे आपण आहोत आता पारगाव जे गाव आहे, पारगावच्या टोल नाक्यानजीक आपण आहोत आणि या ठिकाणी या विंडमिल्सचं सर्व मटेरियल हे येऊन पडलेलं आहे आणि विंडमिल्स उभारणीचं काम सुद्धा सुरू आहे.
इथे आपल्याला पाहता येत आहे की प्रचंड मोठी क्रेन आहे आणि त्या क्रेनच्या मदतीने विंडमिल्स उभारणीचं काम हे सुरू आहे. या ठिकाणी पाहू शकता, हे विंडमिल उभारणीचं काम सुरू आहे. या ठिकाणी प्रचंड मोठी अशी क्रेन आहे, साधारणपणे शंभर मीटर त्याची उंची असेल. आणि आता आपण आलेलो आहोत या पारगाव टोल नाका नजीक. तर मित्रांनो, आपल्याला आपण जर या रस्त्यावरून प्रवास करत असाल तर आपल्याला नक्कीच ह्या सगळ्या विंडमिल्स पाहून प्रसन्न होईल मन. पारगाव टोल नाका आपण आता क्रॉस केलेला आहे आणि या दिशेला सुद्धा इकडे ह्या विंडमिल आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो पाहत राहा अभिनव, तर मित्रांनो पाहत राहा H R S Travelers. Thank you very much.